नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त प्रोमोमध्ये आता एक असा जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता जे काही हे ईश्वरीने इतक्या मेहनतीने आपल्या सुप्रिया, जयात्या आणि नम्रतासोबत मिठाईची ऑर्डर पूर्ण केलेली असते. कारण आता लावण्याने तिच्यावर अगदी हे ऑर्डर पूर्ण होऊ नये यासाठी तीन दिवसाची जी मुदत आहे तर ती आता तीन दिवसाऐवजी दोनच दिवसात पूर्ण करण्यासाठी सांगितलेले असते. लावण्याने आता हे सर्व मुद्दाम केलेले असते, पण तरीसुद्धा आता ईश्वरी काही घाबरत नाही. सुप्रियाच्या मदतीने शेवटी ती आता ही ऑर्डर पूर्ण करायला घेते. कारण आता तिला अर्णव सरांनी जे काही चॅलेंज दिलेले आहे तर ते चॅलेंज पूर्ण करायचे असते. कोणतंही आता काही न आता म्हणजे शंका आणि कुशंका न दाखवता तिला ही सर्व पूर्ण करून द्यायचे असते. जर ती काही म्हटली अर्णव सरांना तर मात्र अर्णव म्हणेल की नक्की तू हे चॅलेंज हारली आणि तू अगदी लुझर आहे लुझर. म्हणून आता ही सर्व ऐकून न घेण्यासाठी ती म्हणते की हे बघा आकाश सर, ठीक आहे, आत्ताच्या आत्ता लगेच दोनच दिवसात ही ऑर्डर मी पूर्ण करून देते. आणि सुप्रियाला सुद्धा ती अर्णवजवळ का म्हणजे आणखीन काही मागणी वाढण्यासाठी काहीच म्हणून देत नाही. तेव्हा मात्र आता ईश्वरी, जयू आत्या, नम्रता आणि सुप्रिया आणि अर्णवसुद्धा त्यांच्या मदतीला तेथे असतो. परंतु आता राकेशने एकतर भलताच प्लॅन केलेला असतो आणि आता ह्या प्लॅनमुळे ईश्वरीला खूप मोठा फायदा होणार असतो. कारण आता घरामध्ये मी गेल्यानंतर कोण येते आणि येथे कोण येऊन जाते हे सगळं काही आता बघण्यासाठी राकेशने जे सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले असतात आणि आपल्या मोबाईलमध्ये सगळं काही तो बघत असतो. याचा फायदा तर ईश्वरीला आणि अर्णवलाच होतो. कारण आता जे काही बॉक्स चोरी जाणार असतात त्यावर पेट्रोल टाकून जे मिठाई सगळी खराब करण्याचा जो प्रयत्न लावण्याने गुंडांना सांगून केलेला असतो, त्यासाठीच आता हा सगळा काही फायदा ईश्वरीला जेव्हा होतो तर तेव्हा आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कारण आता हे बघा, लावण्याने गुंड पाठवून आता ही सगळी मिठाई खराब केलेली असते. त्या गुंडाने सगळे काही मिठाई इतक्या मेहनतीने आता ईश्वरीने बनवलेली असते आणि जयू आत्याने, सुप्रियाने या सगळ्यांनी मदत म्हणून सगळी काही ऑर्डर आता दोनच दिवसात पूर्ण करून ठेवलेली असते आणि ते आता चौघी आतमध्ये जेवण करायला बसतात. परंतु आता ह्या लावण्याने आता ती सगळी मिठाई खराब करण्यासाठी गुंडाला तेथे पाठवलेले असते. ईश्वरी, सुप्रिया, जयू आत्या ह्या सगळ्याजणी आतमध्ये असतात. परंतु अचानक मात्र आता ईश्वरीला वास येतो आणि तो वास असतो पेट्रोलचा. तर जयू आत्या म्हणते की अगं ईशू, पेट्रोलचा कसा वास येतोय? तर ईशू लगेच आता धावतच उठते आणि बाहेर येऊन बघते तर काय, एक गुंड त्या मिठाईवर पेट्रोल टाकून तेथून गायब झालेला असतो. आता ईश्वरी म्हणते की नक्की हा गुंड कोण असेल? ईश्वरीला तर खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी जोरात ओरडते की आत्या, आई धावत या. तेव्हा मात्र आता सगळेजणी बाहेर येऊन बघतात तर काय, सगळ्या मिठाईवर पेट्रोल असते आणि त्या मिठाईला पेट्रोलचा वास हा पूर्णपणे लागलेला असतो. सर्व मिठाई आता खराब झालेली असते. नम्रता म्हणते की अरे देवा, आता आपल्याला ऑर्डर कशी पूर्ण करून द्यायची, म्हणजे आता आपली नाचक्की होईल. ईश्वरीला आता ही सहन होत नाही.
ईश्वरीला तर अर्णवचं ते काही बोलणं आठवते की आता जर आपण सरांची ऑर्डर पूर्ण केली नाही तर सर मात्र बेस्ट लुझरचं जे काही आता हे ते विनरचं पारितोषिक आहे तर ते नक्की आपल्याला देतील, आपल्याला टोमणे खावे लागतील, अर्णव सर आता आपल्याला टोमणे मारतील, म्हणून ईश्वरीला खूप टेन्शन येते. आणि एकतर इतक्या मेहनतीने हे सर्व काही केले, मग आता हे सर्व कोणी खराब केले, ह्या गुंड कोण होता, हे सगळं काही आता ईश्वरीला शोधायचे असते. एकतर त्या दिवशीसुद्धा जे काही गुंड आले होते त्यांनीसुद्धा घरामध्ये इतका तमाशा घालून आपल्याला धमकवण्याचा जो प्रयत्न केला आणि आजसुद्धा जे काही गुंड आले तर त्यांनीसुद्धा सगळी मिठाई खराब केली, त्यामुळे मात्र मी आता नाही सोडणार. ईश्वरी आता खूप भडकलेली असते. ईश्वरीला काही झाले तरी ही ऑर्डर पूर्ण करून द्यायची असते, परंतु सुप्रिया लगेच आता ही अर्णवला फोन करते. अर्णवला सगळं काही झालेला प्रकार सांगते. अर्णव घाईने तिकडे यायला निघतो, परंतु आता ईश्वरी म्हणते आता जे C C T V footage कॅमेरे आहे तर त्यामध्ये नक्की आपल्याला समजेल की तो गुंड कोण होता आणि त्या गुंडांना ओळखल्यानंतर आपल्याला समजेल की त्या दिवशीचा तो गुंड होता की काय. म्हणून आता ती C C T V footage जे काही कॅमेरे आहे तर ते चेक केले जाते आणि त्यामध्ये त्या गुंडाचा स्पष्ट चेहरा आणि त्या मिठाईवर जे काही पेट्रोल तो टाकत आहे स्पष्ट दिसलेले असते. म्हणून आता लगेच ईश्वरी ते सगळं काही शोधून त्या गुंडाचा पाठलाग करायचा ठरवते, परंतु ते गुंड आता जे मिठाईची ऑर्डर आहे तर ती ईश्वरीला पूर्ण होऊन देण्यासाठी आता ईश्वरीने सगळं काही ते जे खराब झालेली मिठाई आहे तर त्यावर काहीतरी आता असा डोक्यात आपली भाग लढून परत जे काही ऑर्डर आहे तर अर्णव सरांची ती पूर्ण करायचं ठरवलेले असते. परंतु आता लावण्याला ही माहिती होते. लावण्या परत आता सगळे काही बॉक्स खराब करण्यासाठी त्या गुंडांना तेथे पाठवण्याचा प्रयत्न करते, परंतु आता ती सगळी काही मिठाई तेथून भरून जात असताना ईश्वरी धावतच येते आणि त्या गुंडांचा पाठलाग करत शेवटी त्या गुंडांच्या मागे ती निघून गेलेली असते. प अगोदर तिने सगळी काही आता ही अर्णव सरांना द्यायची जी काही मिठाई आहे आणि जितके सातशे बॉक्स द्यायचे असतात ते सगळे काही रेडी करून ती ऑर्डर पाठवूनसुद्धा दिलेली असते. ईश्वरीने तिचे काम पूर्ण केलेले असते, परंतु ती त्या गुंडांचा पाठलाग करत शेवटी त्या गुंडांमागे जाते. तर सुप्रिया आता अर्णवला सगळं काही सांगते. अर्णवला म्हणते की हे बघ अरे तू लवकर जा, ईशू त्या गुंडांच्या मागे गेलेली आहे, जर त्या गुंडांनी ईशूला काही केले तर अवघड होईल. म्हणून मात्र आता ईशू धावतच जायला निघते, परंतु आता इकडे ईश्वरी धावत आलेली असते आणि अर्णवसुद्धा तिच्या मागे येतो. अर्णव तिच्या मागे आल्यानंतर मात्र आता तो त्या गुंडांशी अगदी चार हात करतो. ईश्वरीला आता ते गुंड मारण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु ईश्वरीसुद्धा त्यांना काही मारून देत नसते. तीसुद्धा त्यांच्या मागे अगदी धावतच येते आणि एक एक गुंडांना चांगला चोप देत असते. तर तेवढ्यात एक गुंड मागून येतो आणि अर्णवच्या डोक्यात जोराने तो एक रॉड घालणार, तोच लगेच अर्णव त्याची चांगली धुलाई करतो आणि त्याला पूर्णपणे आता मारण्याचा तो प्रयत्न करतो, परंतु ईश्वरी धावतच येते. ईश्वरी धावतच येऊन अर्णव सरांना म्हणते की बास झाले, सर तो मरेल, तुम्ही त्याला इतकं मारू नका. अर्णव इतका भडकलेला असतो. अर्णव आता ऐकायला तयार नसतो. परंतु आता मात्र तर ईश्वरी म्हणते की अहो सर त्याला सोडून द्या, तुम्ही त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्याऐवजी तुम्ही एकटेच का ते गुंडाला मारतात आणि तो गुंडांनी तुम्हाला काही केले तर? तेव्हा अर्णव एकटक ईश्वरीकडे बघत असतो. अर्णवने आता त्या गुंडांची चांगली मान धरून त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो, कारण अर्णव इतका भडकलेला असतो की त्याने ईश्वरीला त्रास दिलेला असतो. अर्णवलाही सहन होत नाही, कारण तो ईश्वरीवर प्रेम करत असतो. आणि ईश्वरी असं म्हटल्यानंतर अर्णव एकटक तिच्याकडे बघतो. ईश्वरी म्हणते की का सर तुम्ही माझ्या मागे आलात मला वाचवायला, कोण लागते मी तुमची? अहो जी ऑर्डर तुम्ही मला दिली होती, जे चॅलेंज तुम्ही मला केले होते, तर त्या चॅलेंजप्रमाणे मी तुमची जी ऑर्डर होती तर मिठाईचे सातशे बॉक्स ऑफिसमध्ये ऑर्डर ती पोहोचलीसुद्धा. तेव्हा मात्र आता अर्णव सारखा तिच्याकडे बघत असतो आणि ईश्वरी असं म्हटल्यानंतर अर्णव तिला म्हणतो की अगं ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर, मी तुझ्यासाठी आलो, बॉक्ससाठी नाही आलो. मला बॉक्सच्या मिठाईची काही गरज नव्हती, त्या ऑर्डरचं मला काही घेणे देणे नाही, मला फक्त फक्त आणि फक्त तुझा जीव महत्त्वाचा आहे, तुझ्यासाठी मी इथे आलो, तू तुला का समजत नाही? तर ईश्वरी आता अर्णवकडे एकटक बघत असते आणि ती अर्णवला विचारते की काय सर तुम्ही माझ्यासाठी आलात आणि माझ्यासाठी तुम्हाला ही हिरोगिरी गुंडागिरी करण्याची काय गरज आहे, कोण लागते मी तुमची म्हणून तुम्ही माझ्यासाठी येथे आलात? आता ईश्वरीने जो काही डायलॉग मारलेला आहे तर अर्णव एकटक तिच्याकडे बघत असतो. परंतु ईश्वरी जेव्हा तेथून जायला निघते तर जाताना मात्र आता जो काही आता अर्णवचा कोट असतो तर ती कोट आता अर्णवच्या डोक्यावर तोंडावर फेकते. अर्णव आता तो आपल्या तोंडावरील जो कोट आहे तर तो बाजूला करत ईश्वरीकडे बघून हसत असतो आणि ईश्वरी त्याला चला आता असे जेव्हा म्हणते तर अर्णव तेव्हा अर्णव हा ईश्वरीला बोलून जातो की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि ही जी काही तुझी स्टाईल वगैरे आहे ना आणि ही जे काही शब्द आहे इंदोरगिरी तर सगळं काही मला आवडते, म्हणूनच मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो. तर अशी ईश्वरी पुढे मोबाईलमध्ये बघता बघता ती अर्णवचं हे जे काही आता अर्णवने प्रेमाचं प्रपोज केलेलं आहे, अर्णवने त्याच्या मनातील ईश्वरीविषयी असणारं प्रेम कबूल केलेलं आहे, तर ईश्वरी मागे ओळवून बघते, अर्णवकडे ती एकटक बघत असते. अर्णव तिच्याकडे बघून हसतो आणि ईश्वरी आता सारखी आश्चर्याने बघत असते, कारण तिला आता समजलेलं आहे अर्णव सरांचं आपल्यावर प्रेम आहे म्हणूनच ते आपल्यासाठी इतकं सगळं काही करतात. त्यांचा राग, त्यांचं जे काही रागावणं आपण काहीच समजू शकलो नाही. अर्णव सर खरंच आपल्यासाठी इतकं काही करतात, नक्की त्यांच्या मनात आपल्याविषयी प्रेम आहे हे ईश्वरीला आता समजते. तेव्हा आता अर्णवने तर त्याच्या प्रेमाची कबुली ईश्वरीला दिलेली असते आणि ईश्वरीला इतक्या मोठ्या संकटातून सुद्धा त्याने तिला बाहेर काढलेलं असतं. त्या गुंडाला आता त्याने पोलिसांच्या ताब्यात दिलेले असते आणि ते लावण्याने सर्व काही केल्यानंतर आता लावण्याचा खरा चेहरा आता कसा सगळ्यांच्या समोर येतो. अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी एकमेकांना एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिल्यानंतर आता लावण्याने जे काही केलेले आहे तर तो प्लॅन तिच्यावरच उलटतो आणि शेवटी तिच्या प्लॅनमुळे आपले अर्णव आणि ईश्वरी यांना एकमेकांच्या मनातील प्रेमाची कबुली मिळते. तेव्हा आता ए ईश्वरी अर्णवला तिच्या प्रेमाची कबुली देईन का? अर्णवचं तिच्यावर प्रेम आहे हे तिला समजले, परंतु ईश्वरी तिच्या मनातील प्रेम अर्णवला सांगण्यासाठी काय असा नवीन प्लॅन करते? तर पुढे आता अर्णव आणि ईश्वरी यांच्या नात्याची सुरुवात कशी होते? यात राकेश आता जेव्हा आडवा येणार असतो तेव्हा अर्णव त्याचासुद्धा धडा त्याला कसा शिकवणार असतो? कारण आता राकेशचं सत्य शोधण्यासाठी अर्णवने तर सुरुवात केलीच असते. तेव्हा आता मित्रांनो, पुढे काय काय होतं आणि काय काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.